स्कॉलरशिप परीक्षेमध्ये किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये, श्रेया किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीचं उदाहरण येत असतं. उदाहरण आहे 45 अधिक 77 बरोबर 77 अधिक बॉक्स. तर या बॉक्सच्या जागी कोणती संख्या येईल? कधी कधी इथं स्टार पण येत असतं. इथे बॉक्स आलेला आहे. तर मग हे उदाहरण कोण सोडवतंय? चल रक्षिता, या बॉक्सच्या ठिकाणी कोणती संख्या असेल ते शोधून काढायचं. कसं सोडवता येईल गणित? हा, तर या ठिकाणी बॉक्सच्या अलीकडे 77, ते बरोबरच्या अलीकडे आल्यावर काय होतात? अधिक 77 आहे, ते काय केले? वजा 77 केले. मग 77 मधून 77 गेले, किती उरले? 0. 45 अधिक 0 बरोबर बॉक्स. छान, बरोबर आहे, बरोबर चिन्ह द्यायचं. हा, तर 45 अधिक 0 बरोबर किती येईल? 45च. मग 45 बरोबर बॉक्स किंवा बॉक्स बरोबर 45. बॉक्सची किंमत किती आली इथे? 45. हा, लक्षात आलं का? पुन्हा एकदा सांग, हे कसे केले? हा, बेरीज होती म्हणून इकडे वजा झालं. 77 मधून 77 वजा केले, 45 ला 45 लिहिले, 0. आणि या बॉक्सची किंमत किती आली मग इथे? 45. तर रक्षितासाठी टाळ्या द्यायच्या सर्वांनी. असे स्कॉलरशिपवर आधारित वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.